श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये मिळणार बक्कळ पैसा. राजयोगामुळे या तीन राशींच्या व्यक्तींना होणार धनलाभ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन किंवा नक्षत्र परिवर्तन होते, ज्याचा शुभ प्रभाव काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. सध्या धन, संपत्ती आणि भौतिक सुखाचा कारक ग्रह शुक्र तूळ राशीत भ्रमण करत असून यामुळे केंद्र त्रिकोण आणि मालव्य राजयोग निर्माण होत आहे. याचा शुभ प्रभाव काही राशीच्या व्यक्तींवर पाहायला मिळेल. तसेच तीन ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असून याचा शुभ प्रभाव अधिक पटीने वाढेल. पंचांगानुसार गुरुवार तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत असून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कर्मफल देणारे शनिदेव आपले नक्षत्र बदलणार आहेत. शनिदेवाच्या नक्षत्रातील बदलाचा पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या जीवनावर नक्कीच काही ना काही परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रात एकूण राशींची संख्या बारा, ग्रहांची संख्या नऊ आणि नक्षत्रांची संख्या सत्तावीस आहे. सर्व नक्षत्रांचा स्वतःचा शासक ग्रह असतो. अशा स्थितीत शनिदेव ज्या नक्षत्रात प्रवेश करणार आहेत त्या नक्षत्राचा अधिपती ग्रह राहू आहे. म्हणजेच शनिदेव राहूच्या नक्षत्रात प्रवेश करतील. तर आज या बातमीत आपण जाणून घेणार आहोत की शनीची रास कधी बदलत आहे आणि कोणत्या राशींवर या बदलाचा परिणाम होणार आहे. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.
नंबर एक, मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी केंद्र त्रिकोण राजयोग अनेक सकारात्मक लाभ देणारा ठरेल. या राशीच्या व्यक्तींना या काळात विशेष लाभ होईल. आयुष्यात मान सन्मान आणि कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडतील. त्यामुळे या काळात तुमच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळेल. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत होईल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. नवीन योजना राबविण्यात यशस्वी व्हाल. एखादा धाडसी निर्णय पथ्यावर पडेल. योग्य संधी मिळतील. नवीन विचारांचा पाठपुरावा कराल. मनोबल उंचावलेले असेल. प्रगती पाहून मनाला समाधान लाभेल. प्रतिष्ठित लोकांच्या संपर्कात आल्याने प्रतिष्ठा वाढेल. कौटुंबिक सौख्य लाभेल. भागीदाराकडून सहकार्य लाभेल. वरिष्ठ पदावर बढती मिळेल. मान सन्मानात वाढ होईल. अधिक लाभ होतील. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी शनीचा नक्षत्र बदल अनुकूल ठरू शकतो. व्यवसाय करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. व्यवसायात लाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारेल. कार्यक्षेत्रात विस्तार होईल. जे लोक विवाहित आहेत त्यांच्या आयुष्यात आनंदी राहतील. वैवाहिक जीवन आनंदाने व शांततेने व्यतीत कराल. नंबर दोन, कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी केंद्र त्रिकोण राजयोग खूप शुभ परिणामकारक ठरेल. या काळात तुम्हाला सुखसमाधान प्राप्त होईल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल. नव्या कामाची सुरुवात होईल.
कामातील अडथळे दूर होतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण करा. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. आईबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. अनेक मार्गांनी संधी येतील. जवळच्या प्रवासाचे बेत ठरतील. प्रसिद्धीचे योग येतील. महत्वाकांक्षेनुसार यश मिळेल. भाग्योदयकारक दिनमान आहे. आज आपणास नशिबाची साथ लाभणार आहे. कलाक्षेत्रातील व्यक्तींसाठी उत्तम दिवस आहे. नोकरी रोजगारातील बदल प्रगतिकारक ठरतील. आपल्या हातून आध्यात्मिक सामाजिक कार्य घडेल. तीर्थक्षेत्री प्रवास घडतील. व्यवहारात आर्थिक लाभ झाल्याने आनंदी राहाल. शनी महाराजांच्या कृपेने व्यवसायात दुप्पट फायदा होऊ शकतो. जे लोक व्यापारी आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायाच्या संदर्भात दूरवर म्हणजे परदेशात जावे लागेल. हा प्रवास शुभ सिद्ध होईल. प्रवासादरम्यान एखाद्या नवीन व्यावसायिकाशी तुमची भेट होऊ शकते. ही बैठक भविष्यासाठी चांगली असेल. न्यायालयाशी संबंधित प्रकरणे तुमच्या बाजूने असू शकतात. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. नंबर तीन, कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनाही केंद्र त्रिकोण राजयोगाचा विशेष लाभ होईल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. अडकलेली कामे पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. आर्थिक बाजू भक्कम होईल. कुटुंबातील जुने वाद मिटतील. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी नोकरी मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतील. भौतिक सुखात वाढ होईल. कामाच्या निमित्ताने दूरचे प्रवास करावे लागतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील.
दूरचे प्रवास घडतील. नोकरीमध्ये महत्त्वाची कामे स्वतःच करा. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल. बऱ्याच समस्या सुटतील. आपणास अनुकूल वातावरण निर्माण होईल. शासकीय नोकरदारांसाठी यशाचा दिवस आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. कायदेशीर कामात यश मिळेल. नोकरीत धाडसी निर्णय घ्याल. अपेक्षित यश लाभेल. गृहसौख्य, पत्नीची साथ मिळेल. नवरात्रीच्या काळात शतभिषा नक्षत्रात शनीचा प्रवेश खूप शुभ ठरू शकतो. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. संपूर्ण कुटुंबासह धार्मिक सहलीचे नियोजन करू शकता. हा प्रवास खूप शुभ आणि लाभदायक ठरू शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वडिलोपार्जित मालमत्तेतून आर्थिक लाभ होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. धन्यवाद मित्रांनो.